हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे, तर स्किप न करता ऐका. मित्रांनो, आपण आज कधी रे येशील तू जिवलगा हा भाग पाहणार आहोत, तर शेवटपर्यंत नक्की पहा. पत्र लाटांमधून लिहिलेलं. प्रिय सावी, आज समुद्राच्या लाटा पुन्हा खूप बोलक्या झाल्यात. प्रत्येक लाट मला आठवण करून देते, आपण कुठेतरी सुरुवात केली होती. तू म्हणायचीस ना, कधी कधी उत्तरं शब्दात नसतात, ती शांततेत सापडतात. आता त्या शांततेचा अर्थ मला समजतो आहे. मी अजूनही त्या जुन्या जेटीवर जातो. पाण्यात माझं प्रतिबिंब पाहताना वाटतं, मी आता फक्त धीरज नाही, मी त्या सगळ्या अपूर्ण प्रयत्नांचा, पडण्यांचा आणि उठण्यांचा संगम आहे. जेव्हा तू मला "गो धीरज" म्हणाली होतीस, तेव्हा तू माझ्यातला खेळाडू नाही तर माणूस जागा केलास. त्या क्षणी माझं आयुष्य जिंकलं गेलं होतं. पदकानं नाही, पण तुझ्या विश्वासानं. आरवचा फोटो स्टुडिओ आता खूप मोठा झालाय. नेहालच्या लग्नात आम्ही सगळे हसलो. पण आज कुठेतरी मला जाणवलं, जग बदलतं, पण जे आपल्याला जोडतं ते तसंच राहतं. तुझा हसरा चेहरा, ती डोळ्यातली शांत खात्री, ती माझी नवी सुरुवात ठरली. आता माझ्या विद्यार्थ्यांना शिकवताना मी एकच सांगतो, जीवनात जिंकणं म्हणजे कधी न पडणं नाही. जिंकणं म्हणजे प्रत्येक पडल्यानंतर उठून स्वतःकडे पुन्हा परत जाणं. सावी, जर हे पत्र तुला समुद्रकिनाऱ्यावर सापडलं, तर एक लाट तुझ्या पायावर येईल समजून घे. ती माझं धन्यवाद म्हणते आहे. तुझा धीरज. पत्र किनाऱ्यापलीकडून पुढचं पान. प्रिय सावी, तुझं पत्र वाचलं. लाटांच्या आवाजात तुझे शब्द मिसळलेले वाटले. आणि समुद्राने मला विचारलं, तू अजूनही तिची वाट पाहतोस का? मी काही उत्तर दिलं नाही, कारण उत्तर म्हणजे तुझं नाव होतं. तू म्हणतेस तू मला माफ केलंस. त्या ओळी पुन्हा पुन्हा वाचताना मला जाणवलं, किती काळ मी स्वतःलाच न माफ करता तुझ्या सावलीला दोष देत राहिलो. तू पुढे गेलीस रंगांच्या दुनियेत आणि मी वर्गात मुलांना स्वप्न शिकवत राहिलो. पण स्वतःचं स्वप्न बंद वहीत दडलं होतं. काल मी मुलांना समुद्रावर नेलं. एक छोट्या मुलीने वाळूत सूर्य रेखला आणि लाट आली, तिने तो पुसून टाकला. ती रडायला लागली. मी तिला सांगितलं, पुन्हा रेख. लाटांनी फक्त जागा केली आहे. आणि मला कळलं, ते वाक्य माझं नव्हतं, तुझं होतं सावी. आपण खरंच हरवलेलो नाही. आपण फक्त वेगवेगळ्या लाटांवर प्रवास करत आहोत आणि त्या लाटा अधूनमधून आपल्याला जोडतात. मीही आता शिकतोय, प्रत्येक निरोपात थोडं स्वागत लपलेलं असतं आणि प्रत्येक माफ करण्यात थोडं प्रेम. जेव्हा पुढची लाट माझ्या पायावर येईल, मी तिच्याकडे हसेन, कारण ती तुझ्याकडून परत आलेली असेल. तुझ्या आठवणीत तुझा धीरज. सावी, आज पुन्हा समुद्राजवळ बसलो होतो. लाटांचा आवाज कानात पडताच तुझ्या हसण्याची गोड आठवण उराशी फिरू लागली. तुझ्या पत्रातील ओळी आठवताना मला जाणवलं की आपण जेव्हा लांबून एकमेकांकडे पाहतो, तेव्हा प्रत्येक छाया, प्रत्येक गडद आणि हलकी लाटा आपल्याला जोडते. मी आपल्या वर्गातील मुलांना एका नवीन स्वप्नाची गोष्ट सांगितली. त्या स्वप्नात एक व्यक्ती आहे जी आपल्याला राहूनही जाणवत राहते. आणि जरी ती दूर गेली असली तरी तिच्या आठवणी आपल्या आयुष्यातून लुप्त होत नाहीत. मी पाहिलं, मुलांच्या डोळ्यांत उत्सुकता चमकली आणि मला कळलं की तू माझ्या आयुष्यात फक्त आठवण नाहीस, तर प्रेरणा बनली आहेस. आज मी वाळूत काही रेखाटली आणि तिच्या मागे लाटा येऊ दिल्या. पुन्हा मला तुझ्या शब्दांची आठवण झाली, लाटांनी फक्त जागा केली आहे. मी हसत होतो, कारण त्यावेळी मला वाटलं, कदाचित आपण दोघंही या जगात वेगवेगळ्या किनाऱ्यांवर असलो तरी आपली आठवण ही एकच लाट आहे, जी आपल्याला परत आणते. सावी, मी शिकलोय, आपले नातं संपलं नाही, ते फक्त नवीन रूपात चालू आहे. आणि जसे पुढील लाटा माझ्या पायावर येतात, मी त्यांना स्वागत करतोय, कारण त्या लाटा तुझ्याकडून परत आलेल्या आहेत, तुझ्या आठवणीत. तुझा धीरज.
सावी, काही दिवसांनी पुन्हा समुद्राजवळ आलो. हवेतील मिठाचा वास आणि लाटांचा आवाज हळूहळू माझ्या मनाला शांत करत होता. पण हळूहळू एक वेगळं चिंतन मनात उमटू लागलं. खरंच कशी आहेस? कुठे आहेस? काय करत असशील? त्या दिवशी मी मुलांना पुन्हा स्वप्नांची गोष्ट सांगितली. पण थोडी पुढे जाऊन. मी सांगितलं की स्वप्नात ती व्यक्ती दूर जाऊनही अचानक एखाद्या क्षणात परत येते. कधीकधी एक स्मित, कधीकधी एक आठवण, तर कधीकधी एक संदेशाच्या रूपात. आणि मुलं अचानक खूप उत्सुक झाली. त्यांनी विचारलं, "धीरज, ती परत आली तर काय होईल?" मी हसत उत्तर दिलं, "कदाचित ती परत आली तरी तिने काहीही बदललं नसेल. पण आपलं अंतर आणि वेळ फक्त आपल्याला जाणवत नाही, मन मात्र जाणवतं." त्या दिवशी मी वाळूत फक्त नाव नाही, तर एक छोटीशी आकृती रेखाटली. जणू ती माझ्यासोबत आहे आणि लाटांमध्ये न्हालेली आहे. आणि जशा लाटा आल्या, तसा तिचा रूपवंत स्पर्श मला जाणवला. मी हळूच म्हणालो, "सावी, तू नेहमी माझ्याबरोबर आहेस. फक्त पाटावर नाही, तर माझ्या प्रत्येक विचारात, प्रत्येक धडधडीत." त्यानंतरच मला एक छोटीशी हळुवार प्रेरणा आली, कदाचित आपण पुन्हा भेटू शकतो. धीरजने त्या दिवशी समुद्राजवळून घरी परत आल्यावर मेल किंवा पत्राची अपेक्षा न करता बसला होता. पण संध्याकाळी त्याच्या टेबलावर एक पान उघडलेले सापडलेले सावीने पाहिले. हळुवार आणि गोड स्वर. पत्रात तिने लिहिले होते की तिलादेखील त्या लाटांमधून धीरजची आठवण सतत येते. ती लिहित होती की जरी ती काही काळ दूर गेली होती, तरी तिच्या मनात धीरजची उपस्थिती कायम आहे. तिने त्याला सांगितले की प्रत्येक विचार आणि प्रत्येक आठवण म्हणजे ती त्याच्या जवळ आहेच. धीरज म्हणाला, "लाट ही एकच आहे जी आपल्याला परत आणते." धीरज वाचताच हळूहळू त्याच्या मनात एक हलकी ऊब आणि आशेची ज्वाला पेटली. त्याला जाणवलं की दुःख किंवा अंतर आता फक्त एक लाट आहे ज्याला त्यांनी दोघांनी स्वीकारलं आहे आणि तो लाट पुन्हा पुन्हा जोडते. त्या रात्री धीरजने स्वप्नात त्या लाटांमध्ये उडी घेतल्यासारखा अनुभव घेतला आणि त्याला वाटलं की जरी सावी सध्या फिजिकली जवळ नसेल, तरी मनाने तो नेहमीच जवळ आहे. तो स्वतःशी हसला आणि लिहिलं, "कदाचित आपण वेगवेगळ्या किनाऱ्यांवर असलो, पण आपण दोघेही त्या लाटांमध्ये मिसळलो आहोत. आणि आता मला माहीत आहे, हे अंतर फक्त एक प्रारंभ आहे आपल्यासाठी. नवे स्वरूप, नवे अनुभव, नवी कथा."
त्याच दिवसापासून धीरज प्रत्येक वेळी समुद्राजवळ जाताना एकच गोष्ट जाणवू लागला. लाटांचा आवाज आता फक्त आठवणींचा नाही, तर सावीच्या उपस्थितीचा आवाज बनला होता. आणि त्याला ठरलं, आठवणींमध्ये राहणार नाही, तर त्या आठवणींचा प्रवाह जपून नवीन कथा लिहिणार आहे. धीरजच्या मनात ती रात्रीचा अनुभव अजून ताजा होता. समुद्राजवळील प्रत्येक लाट आता त्याला फक्त आठवणींचा आवाज नाही, तर सावीची उपस्थिती ऐकवत होती. त्याला जाणवलं की अंतर फक्त शारीरिक आहे, मनाने ते नेहमीच जवळ आहेत. दुसऱ्या दिवसाला धीरजने ठरवलं की तो सावीला थेट भेटायला जाईल. फोनवर किंवा पत्रातून बोलणं पुरेसं नाही, आता अनुभव घेणं आणि एकत्र वेळ घालवणं गरजेचं होतं. त्याने आपल्या दिवसाचे छोटे छोटे कामे पूर्ण केली आणि संध्याकाळी परत समुद्राजवळ गेला. त्या दिवशी लाटा वेगळ्या प्रकारे खेळत होत्या. धीरजने पाय पाण्यात घातले आणि त्याला वाटलं जणू त्या लाटा त्याच्या मनातील सावीची आठवण आणखी जवळ घेऊन आल्या. त्याने आपले मन शांत करून पत्रातील शब्द पुन्हा वाचले. लाट ही एकच आहे, जी आपल्याला परत आणते. त्याचवेळी दूर समुद्राच्या किनाऱ्यावर सावीची आकृती दिसली. तिनेही त्याला पाहिलं आणि हसली. धीरजच्या मनात एक हलकी धडक झाली. आनंदाची, आशेची आणि थोडी धाडसाची. दोघे हळूहळू जवळ गेले. धीरजने तिला भेटून म्हणालं, सावी, हे अंतर फक्त वेगळं होतं. आता आपण एकत्र आहोत, मनानेही आणि शारीरिकही. सावीने हसत उत्तर दिलं, हो धीरज, आणि आता आपण आपल्या आठवणींच्या प्रवाहात नवीन कथा सुरू करू. त्या रात्री समुद्राच्या किनाऱ्यावर बसून दोघांनी एकत्र त्यांच्या आठवणी, लाटा आणि नवीन स्वप्नांबद्दल बोलत राहिले. धीरजला लक्षात आलं की खऱ्या नात्याला अंतर फक्त तीव्र करतो, पण त्याला संपवू शकत नाही. आणि अशा प्रकारे समुद्राची लाटा त्यांच्या नात्यांची प्रतीक्षा करत होती. जुन्या आठवणींचे स्वर आणि नवीन अनुभवांचे संगीत मिसळून त्यांच्या कथा अखंडपणे पुढे नेत होती. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा व स्टोरीचा पुढील भाग मी लवकरच अपलोड करेल. तोपर्यंत बाय.